Share market तसं बघायला गेलं तर एक वेल्थ क्रिएशनचं टूल आहे, पण मॅक्सिमम लोकांचा पहिला फोकस असतो की माझा रेग्युलर घर खर्च तरी निघावा आणि जेणेकरून माझा सॅलरीवरचा थोडासा लोड किंवा माझ्या इन्कमवरचा थोडासा लोड हा शेअर मार्केटच्या इन्कमनी घ्यावा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की माझा जो घर खर्चाचा पोर्टफोलिओ जो जस्ट रिसेंटली मी लॉन्च केलेला आहे, ऑलराईट, 10 सप्टेंबर 2025 टू बी स्पेसिफिक. कुठलाही पोर्टफोलिओ लॉन्च करण्याच्या वेळी आपल्याला काय महत्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, या घर खर्चा पोर्टफोलिओमधनं मी कसा पैसा माझ्या अकाउंटमध्ये विड्रॉ करत राहणार आहे प्रॉफिटचा, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे पूर्ण स्ट्रक्चर कसं क्रिएट करायचं, कॅश फ्लो कसा निर्माण करायचा, किती आठवड्यांनी, किती महिन्यांनी, किती वर्षांनी हा पैसा काढायचा, कधीपासून पैसा काढायला सुरू करायचा, हे काही महत्वाचे लर्निंग्स जे मी पर्सनली इम्प्लिमेंट करणार आहे हे तुमच्यासमोर मी मांडत राहणार आहे. सो व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला शेअर मार्केटमधनं घर खर्च चालवायचं असेल तर व्हिडिओ नक्की बघा, पाहिजे तर सेव्ह करून ठेवा, इन फ्युचर रेफरन्ससाठी आवडेल तुम्हाला. माझे इंट्रोडक्शन करून घेतो पहिले तर. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर टोटली फ्रीमध्ये आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासाच्या वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिले पण नीट वाचून घ्या, त्यानंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात आणि ऑलरेडी मी ऑलमोस्ट 135 मराठी लोकांबरोबर सो फार त्यांची mutual fund journey one on one बेसिसवरती मी करत आहे. जर तुम्हाला पण इंटरेस्टेड असाल की स्वतःचा तुमचा एक म्युच्युअल फंडचा एक मोठा पोर्टफोलिओ क्रिएट करायचा असेल तर लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून जस्ट मेसेज करा माझ्या टीमला, ते स्वतःहून कॉल बॅक करून एक्सप्लेन करतील कसं तुम्ही माझं क्लायंट बनून मी तुमच्याबरोबर वन ऑन वन लेवलवरती ही जर्नी करायला रेडी आहे. ओके, सो इंटरेस्टेड असाल तर मेसेज करा. चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, जस्ट एक क्विक अपडेटसाठी, तुम्हाला जर माहिती नसेल सोफार मी कुठले कुठले पोर्टफोलिओ चालवतोय ते जस्ट तुम्हाला पटकन दाखवतो बिफोर मी घरघरचं पोर्टफोलिओकडे येण्याच्या आधी. सो माझं पोर्टफोलिओच्या डॅशबोर्डमध्ये बघायला गेलात, ॲज ऑफ नाव माझ्याकडे 6 ऍक्टिव्ह पोर्टफोलिओज आहेत आणि प्रत्येक पोर्टफोलिओचं काही ना काही खासियत आहे, प्रत्येक पोर्टफोलिओचं काही ना काही ऑब्जेक्टिव्ह आहे. ऑलराईट, अजून एक पोर्टफोलिओ आहे, 7वा पोर्टफोलिओ, याच्या पुढे तर नाही करणार आहे, हे 7 पोर्टफोलिओ मॅक्सिमम असणार आहे. 7वा पोर्टफोलिओ असणार आहे सुपर कार पोर्टफोलिओ. एनिवेज तो लॉन्च व्हायला वेळ आहे, पुढच्या वर्षी मी लॉन्च करेन. पण सध्या पतपेढी पोर्टफोलिओ, ज्याच्या मेन ऑब्जेक्टिव्ह काय, डेली इन्व्हेस्ट करणं, डेली मार्केटमध्ये काही ना काही पैसा लावणं.
ट्रेडिंग चॅलेंज पोर्टफोलिओ, एका फिक्स कॅपिटलनी मार्जिन ट्रेडिंगचा वापर करून एक्सपोनेन्शियली अकाउंटला ग्रो करणं, किती? मिनिमम 10% पर क्वार्टरनी. म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ, ज्यामध्ये पण अगेन मी रेग्युलर बेसिसमध्ये काय ना काय चांगल्या म्युच्युअल फंड्समध्ये एंट्री घेऊन सिप्स किंवा लमसमच्या मार्फत एक मोठा 123 कोटी रुपयाचा पोर्टफोलिओ क्रिएट करावा आणि त्यानंतर 23 कोटीचं घर, एकदा 123 कोटी मोठंसं घर, एक मोठासा पाटलाचा वाडा बांधावा कोकणामध्ये. एक डिव्हिडंड पोर्टफोलिओ जो मला दर महिन्याला काही ना काही कॅश फ्लो देईल. अमेरिकन स्टॉकचा पोर्टफोलिओ जो मला अमेरिकन मार्केट्समध्ये एक्सपोजर देईल. आणि फायनली जो रिसेंटली लॉन्च केलेला आहे घर खर्च पोर्टफोलिओ, 20,210 रुपये सोफार अकाउंटची व्हॅल्यू आहे. ओके, सो आता पहिलं मला तुम्हाला एक्सप्लेन करायचंय की कुठलाही पोर्टफोलिओ सुरू करायच्या वेळी, आता मी हे माझे सगळे पोर्टफोलिओ का दाखवले, कारण त्या पोर्टफोलिओचं काहीतरी एक गोल, एक सिंगल गोल असणं पाहिजे. ओके, गोल किंवा ऑब्जेक्टिव्ह म्हणा. पैसा कमवणं हा ऑब्जेक्टिव्ह नाहीये, कारण पैसा कमवतो कशाला, काहीतरी आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतं, त्याचं सोल्युशन फाइंड करण्यासाठी तो पैसा तिकडे वापरला जातो, राईट? सो गोल काय इन this केस, घर खर्च. सो माझा जो घर खर्च आहे महिन्याचा तो इकडनं ह्याच्यामध्ये पोर्टफोलिओ मधनं निघाला पाहिजे, हे माझं मेन फोकस असणार आहे. ओके, सो यासाठी आता मी काय करतो माहितीये का, माझ्याकडे मी सगळे अकाउंट्स किंवा सगळे पोर्टफोलिओ एका अकाउंटमध्ये चालवत नाही, कारण त्याच्यामधनं मला आयडिया येत नाही की माझ्या ह्या अकाउंटची व्हॅल्यू किती झालेली आहे, या अकाउंटमधनं जे डिव्हिडंड्स आलेले आहेत ते किती आलेले आहेत. Okay, so as of now जसं तुम्हाला सध्या 6 ऍक्टिव्ह पोर्टफोलिओ दिसत आहेत, तसे 6 डिफरंट ब्रोकर अकाउंट्समध्ये माझे हे पोर्टफोलिओ आहे. सो त्यासाठी माझं सजेशन तुम्हाला ही येईल की समजा जर तुम्हाला घर खर्चासाठी स्पेसिफिक पोर्टफोलिओ जर सुरू करायचा असेल, एक ब्रोकर, एक डेडिकेटेड ब्रोकरमध्ये ते पोर्टफोलिओ सुरू करा. ओके, हा झाली. सो पहिला स्टेप झाला आपल्याला गोल सेट करा की तो पोर्टफोलिओ एक्झॅक्टली कशासाठी आहे, कशा त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये काय महत्वाचा बदल घडणार आहे, तो पैसा कुठे लागणार आहे, तो ते पहिल्याचं उत्तर द्या. सो it could be घर खर्च, it could be car buying, anything तुम्हाला जे वाटतंय ते. सेकंड, एक डेडिकेटेड ब्रोकर ठेवा, डेडिकेटेड ब्रोकर ठेवा. त्या ब्रोकरच्या अकाउंटमध्ये फक्त आणि फक्त त्या घर खर्च रिलेटेडच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ओके, ह्या दोन महत्वाच्या स्टेप झाल्या. आता ह्याच्यानंतर आपल्याला करायचंय आता महत्वाचं, या पोर्टफोलिओची व्यवस्थितपणे प्लॅनिंग. Okay, structure. आता पोर्टफोलिओ क्रिएट करताना काय महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला लागतात? सर्वात पहिलं येतं ते म्हणजे money management. Money management. Okay, so the money मॅनेजमेंटमध्ये पहिल्या तर दोन गोष्टी तुम्ही क्लिअरली लिहायचं की या पोर्टफोलिओची स्टार्ट अमाऊंट काय असणार आहे. ओके, स्टार्ट अमाऊंट या पोर्टफोलिओची काय असणार आहे.
आणि एव्हरी मंथ या अकाउंटमध्ये काय मी सिप देणार आहे, तर सिप देणार आहे तर किती अमाऊंट असणार आहे. सो इन my केस मी या पोर्टफोलिओ जर तुम्हाला बघायला गेलो तर या घरखर्च पोर्टफोलिओमध्ये start amount as of now या अकाउंटमध्ये मी 20,191 रुपयांनी सुरू केलेली आहे. पण मी या अकाउंटमध्ये ॲडिशनली दर महिन्याला, महिन्याच्या अखेरीस एकदा ॲडिशनल अमाऊंट मी काही ना काही टाकणार आहे. सो मी या पोर्टफोलिओमध्ये फिक्स कॅपिटलनी काम करत नाहीये, मी या पोर्टफोलिओमध्ये basic start plus monthly SIP कॅपिटलनी मी काम करतोय. सो ते तुमच्या प्लॅनिंगमध्ये, ओके, कमेंट्समध्ये पण नंतर या वेळ भेटला तर पण, सो आपल्या प्लॅनिंगमध्ये आपल्याला coming back to here, so define करणं गरजेचं आहे. खूप महत्वाचं आहे मनी मॅनेजमेंट काय असणार आहे, पैशाचा फ्लो पोर्टफोलिओमध्ये कसा असणार आहे. ओके, सो हे मी डिफाईन केलेलं आहे. सेकंडली मनी मॅनेजमेंटमध्ये आपल्याला अजून एक गोष्ट एक्सप्लेन करायची आहे, ती म्हणजे प्रॉफिट्स कसे विड्रॉ करणार आहे, प्रॉफिट जे होणार आहे पोर्टफोलिओमध्ये ते विड्रॉ कसे करणार आहे. तर त्यासाठी एक तर पहिले सर्वात पहिले स्वतःला विचारायचं आहे, तुम्ही मंथली काढणार आहे, तुम्ही क्वार्टरली काढणार आहे की इयरली काढणार आहे की सेमी इयरली काढणार आहे. सो ते पहिले डिफाईन करा. घर खर्च पोर्टफोलिओ तुम्ही म्हणणार की आयडियली मंथली निघायला पाहिजे, राईट. सो तुम्ही म्हणणार की येस, मी इन this केस मी या पोर्टफोलिओमधनं मंथली प्रॉफिट विड्रॉ करायचा माझा प्लॅन आहे. ओके, माझा पण सेम प्लॅन आहे, मंथली प्रॉफिट या पोर्टफोलिओमध्ये विड्रॉ करायचा माझाही प्लॅन आहे. सो मंथली प्रॉफिट जो पण होईल तो विड्रॉ करणार. ओके, आता प्रॉफिट किती विड्रॉ करणार ते पण तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. कारण बघा, एक कसं संविधान कसं असतं तसं ट्रेडिंगचं एक संविधान आपण हे पूर्ण लिहितोय, ते लक्षात ठेवा. सो त्यामुळे हे डिटेलमध्ये प्लॅन आपल्यासमोर असणं गरजेचं आहे. सो प्रॉफिट विड्रॉ करणार आहे तर किती प्रॉफिटचा किती विड्रॉ करणार आहे. सो इन this केस म्हणेन मी जो profit after tax, okay, profit after tax जर तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंग करत असाल एक्झाम्पल, आणि 1 लाखाचा प्रॉफिट झालेला आहे एका महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये 20,000 तुम्हाला इन्कम टॅक्स भरायला लागणार आहे जेव्हा पण तुम्ही फाईल करा तेव्हा. सो उरला 80,000. या उरलेल्या प्रॉफिट आफ्टर टॅक्स मधनं, ओके, ऑलरेडी ब्रोकरचे सगळे चार्जेस जाऊन तुम्हाला हा नेट ग्रॉस 1 लाख दिसणार, त्याच्यामध्ये profit after tax income tax भरून जो उरलेला पैसा आहे ह्याच्यावरचा किती पैसा विड्रॉ करणार हे तुम्हाला डिसाईड करायचं. So in this case as of now तरी मी डिसाईड केलंय की 100%, 100% ऑफ the profit सध्या तरी मी याच्यामध्ये विड्रॉ करणार आहे. ह्या स्पेसिफिक अकाउंटमध्ये. वेगवेगळ्या अकाउंट्समध्ये मी कधी कधी प्रॉफिट विड्रॉही करत नाहीये. काही अकाउंट्समध्ये जसं ट्रेडिंग चॅलेंज अकाउंटमध्ये मुश्किलनी मला वाटतं 20% ऑफ the profits me withdraw करतोय, कारण मग त्याच्याला मग एक्सपोनेन्शियली मला वाढवायचं आहे. पण हे पर्टिक्युलर अकाउंट सिन्स मला घर खर्चासाठी चालवायचं आहे, जेवढा मला कॅश फ्लो मला पूर्ण काढता येईल तेवढा मी काढणार आहे. सो माझे टॅक्सेस देऊन जो पण पैसा उरणार आहे तो 100% मी पैसा विड्रॉ करणार आहे इन प्रॉफिट्स.
ओके, विड्रॉ केल्यावरती जर मला वाटतं की चला परत काही पैसा दर महिन्याला सिप ह्याच्यामध्ये परत करावा, तर ती गोष्ट वेगळी, पण प्रॉफिटचा जो 100% जो अमाऊंट आहे तो तुम्हाला मला मी विड्रॉ करणार आहे. सो तुम्ही ते लिहा की किती मी प्रॉफिट ह्याच्यामध्ये विड्रॉ करणार. It could be percentage 10, 20, 30, 40, 100 पर्यंत तुम्हाला जे वाटतंय तेवढं आपण करू शकतो. ओके, सो मनी मॅनेजमेंटमध्ये झालं काय, सेट केलेलं आहे आपण स्टार्ट अमाऊंट काय, सिप अमाऊंट काय, प्रॉफिट किती फ्रिक्वेन्सीला काढणार आहे आणि प्रॉफिट किती टक्के प्रॉफिट आपण आफ्टर टॅक्सेस जे असणार आहे ते काढणार आहे. इथपर्यंत तुमची मनी मॅनेजमेंट एक्स्ट्रीमली क्लिअर झालेली आहे. आता ह्याच्या पुढची नेक्स्ट स्टेप काय आहे? सो ह्याच्या पुढची नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला आता करायचं आहे इन this case strategy. महत्वाची म्हणजे माझी घर खर्च पोर्टफोलिओची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, कारण मला फ्रिक्वेन्सी काय, महिन्याला मला पैसा काढायचा आहे. सो जर मला महिन्याला जर पैसा काढायचा असेल तर माझी trading style, okay, trading style पण तशी असली पाहिजे. म्हणजे मी स्विंग ट्रेडिंग करू शकतो याच्यामध्ये, मी ह्याच्यामध्ये पोझिशनल ट्रेडिंग करू शकत नाही, कारण पोझिशनल ट्रेडिंगमध्ये मे बी it could be 3 महिन्यापेक्षा जास्त, 1 वर्षापेक्षा जास्त जी पोझिशन होल्ड करू शकतो, राईट. सो पोझिशनल ट्रेडिंग आपण ह्याच्यामध्ये मी करू शकत नाही. सो मला करायला ना स्विंग ट्रेड, जिथे माझा trade normally up to 3 months, okay, एक महिन्यात पण जोड नाही, पण अप टू 3 मंथ्स, ज्याला मी म्हणतो की एक दिवसापासून 3 महिन्यापर्यंत जर पोझिशन होल्ड करू शकतो त्याला स्विंग ट्रेडिंग म्हणतात माझ्या भाषेमध्ये. ओके, बियॉन्ड 3 मंथ्स तो पोझिशनल ट्रेडिंग झाला. सो स्विंग ट्रेडिंगच मी या अकाउंटमध्ये करणार आहे. ओके, तुम्ही ट्रेडिंग स्टाईल डिफाईन केली, ह्याच्यानंतर तुम्ही डिफाईन करणार की मला ह्या अकाउंटला थोडंसं वेगाने वाढवायचं असेल तर MTF घेणार का. सो माझ्या अकाउंटमध्ये मी ऑफकोर्स MTF घेणार आहे, ऑलराईट, कारण अकाउंट वेगाने थोडंसं वाढवायचं असेल तर चांगली अपॉर्च्युनिटी जर मिळत असेल तर नक्की MTFचा मी वापर करणार आहे. सो MTFचा वापर करत असताना परत मी स्वतःला विचारणार आहे की किती टक्के ऑफ the account me MTF घेणार आहे. सो let's say example, माझं 1 लाखाचं अकाउंट आहे. ओके, वॉरन बफेट सांगतात की अवेल फॉर the matter बरेच मोठे इन्व्हेस्टर पण सांगतात not more than 30% of your account तुम्ही उधारीचा पैसा वापरावा. सो 1 लाखाचा अकाउंट आहे तो 30,000 पर्यंतचा एक्स्ट्रा लोन तुम्ही पाहिजे तर घेऊ शकतात. ओके, 1 लाख आहे म्हणून 4 लाखचं लोन घेऊन चालायचं नाहीये विथ रिस्पेक्ट टू स्पेसिफिकली हे अकाउंट. सो मी पण डिसाईड केलेलं आहे की आता सध्या अकाउंटची साईज छोटी आहे म्हणून मी डबल घेतलेलं आहे, पण सुरुवात केली डबलनी. ऍक्च्युअली मी ते टेलिग्राममध्ये अपडेट पण केलेलं होतं. एनिवेज, जर तुम्ही टेलिग्रामचे सबस्क्रायबर माझे नसाल तर तुम्ही बरेच इन्फॉर्मेटिव्ह इम्पॉर्टंट गोष्टी तुम्ही मिस करता, लक्षात ठेवा. बरेच इम्पॉर्टंट गोष्टी, इम्पॉर्टंट न्यूज रेग्युलर बेसिसवर मी त्याच्यामध्ये टाकत असतो. ॲडिशनली हा पोर्टफोलिओचा अपडेट मी ऑलरेडी बघा 11 सप्टेंबरला कालच मी टाकलेलं होतं, जिकडे मी डिस्कस केलेलं होतं की काय पोर्टफोलिओ, कसा पोर्टफोलिओ असणार, etcetera, margin position so so or so कसे मी क्रिएट केलेले आहे.
ओके, टेलिग्राम चॅनलचं लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. हे बघा, हे लिंक आहे, ह्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. @stockmarathi search केलं तरी माझा टेलिग्राम चॅनल मिळून जाईल तुम्हाला. महत्वाची गोष्ट, माझ्या नावाने किंवा माझ्या चेहरा वापरून जर कोण फेक चॅनल असतील तर लक्षात ठेवा, जर कोणी पण तुमच्याकडे पैसा मागत असेल, तुम्ही कोणाला जर पैसे पाठवत असाल कुठल्या तरी लिंकवरती क्लिक करून, कुठल्या तरी टेलिग्राममधले ऍड बघून, तर तो मी नव्हेच बाबानो. लक्षात ठेवा, मी तुमच्याकडनं अजून तरी कुठे डायरेक्टली तुमच्याकडनं पैसा घेत नाहीये. इन फ्युचर 2027 मध्ये प्लॅन आहे माझा ट्रेनिंग क्लासरूम आणि ऑनलाईन ट्रेनिंग सुरू करायचा विचार आहे. तेव्हा सुरू करेन तेव्हा मी स्वतःहून तुमच्या समोर येऊन बोलेन, मराठी भाषेत खणखणीत बोलेन तुमच्यावर. ओके, पण सध्या तरी नाहीये कुठलेही माझे पेड कोर्सेस किंवा पेड सर्व्हिसेस कसल्याच माझे नाहीये. लक्षात ठेवा, डायरेक्टली मी कुठल्याही मराठी व्यक्तीकडनं पर्सनली पैसा माझ्या अकाउंटमध्ये मी घेत नाही. ओके, सो कमिंग फॉरवर्ड, कुठे होतो मी? हा, सो ऑलरेडी मी टेलिग्राममध्ये टाकले. सो टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, बरेच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी यामध्ये येतात आहे, लक्षात ठेवा. सो MTF मी किती घेतोय, तो मी ओव्हरऑल या पोर्टफोलिओमध्ये मॅक्सिमम 30% वरती मी कॅप करणार आहे MTF. So आता आजच्या जर 20 40 सध्या, पण 1 लाखाचा पोर्टफोलिओ जर जसा होईल येणाऱ्या काळामध्ये, तसा ह्या पोर्टफोलिओचा 1 लाख क्रॉस झाला की 1 लाखाच्या पुढे मग मी 30,000 30%च टोटल व्हॅल्यू ऑफ MTF मी 30च्या वरती नेणार नाही. कारण कसं, तर हा समजा उद्या जाऊन पोर्टफोलिओ 1 करोडचा झाला, 1 करोडवरती 4 करोडचं लेव्हरेज घेऊन बसलो मी एक्झाम्पल, चुकून जरी मार्केट एका दिवशी जरी उलटं पडलं आणि मार्जिन कॉल यायला लागले तर पोर्टफोलिओची टोटल वाट लागू शकते. पण 30% जर पोर्टफोलिओ एक्सपोज असेल तर त्याला इझिली मॅनेज करू शकतो. कारण 30% पोर्टफोलिओ एक्सपोज 30,000चा लेव्हरेजसाठी मला in this case may be 10,000चीच फक्त मार्जिन वापरायला लागेल. 10Kच्या मार्जिनवरती मला 30,000चे अजून लेव्हरेज मिळू शकतो. म्हणजे अदरवर्ड्स 90,000 स्टील माझ्याकडे असणार आहे. सो 90% पोर्टफोलिओ स्टील माझा कॅशमध्ये असणार. 10% ऑफ माझी पर्सनल कॅशचा वापर करून 30Kचा मी अजून लेव्हरेज घेऊ शकतो, किंवा 20Kचा वापरून 80-20 वर्स टू वर्स केसेस, कारण काही काही अकाउंट्समध्ये आपल्याला 20% मार्जिन 1/3 मध्ये होऊन जातं, 33% मध्ये पण होऊन जातं. सो रफली 80-20चा स्प्लिट आपल्या पर्सनल कॅपिटलवरती असतो. अशा प्रकारे जर व्यवस्थितपणे हा पोर्टफोलिओ आपल्याला क्रिएट करताना अशा प्रकारची मार्जिन ट्रेडिंग फंडिंगची आपल्याला डिसिजन घेणं गरजेचं आहे. आपल्या उड्स काय पण येते म्हणून घ्यायचं नाही हो, मार्जिन कॉल आलाच नाही पाहिजे त्याप्रमाणे काम करायचं. त्यामुळे MTF चं डिफाईन मी केलेलं आहे, 30%ला मी कॅप केलेलं आहे. ओके, आता ह्याच्या पुढे महत्वाची गोष्ट म्हणजे आता MTF झालं, सगळं झालं, सगळं झालं. आता आपल्याला करायची एक गोष्ट इन this केस आपण आता करणार आहोत की मला आता ट्रेडिंगची स्ट्रॅटजी काय असणार आहे.
ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी काय असणार? स्ट्रॅटेजी पोर्शनवरती जर आपण गेलो, ओके, स्ट्रॅटेजी पोर्शनवर जर मी गेलो तर स्ट्रॅटेजी पोर्शनमध्ये पहिलं गोष्ट मला मी म्हणणार आहे की माझा रिस्क टू रिवॉर्ड काय असणार. जर 1 रुपयाच्या रिस्कसाठी मी रिवॉर्ड किती ठेवणार आहे, किमान 2 रुपयाचा. सो मला जर वाटतंय की एका स्टॉकचा, ओके, let's एक चार्ट दाखवतो तुम्हाला, असा काहीतरी चार्ट झालेला आहे आणि असं काहीतरी असं पडलेलं आहे आणि इकडनं परत वर गेलेलं आहे आणि इकडे समोर इथे असं समोर सध्या इथे कॉन्सन्ट्रेट करतोय. सो मी काय म्हणणार की समजा मी इकडे जर ट्रेड घेतोय तर माझा स्टॉप लॉस कुठे आहे, ह्या स्विंग लोच्या खाली असणार, राईट. सो स्टॉप लॉस तुम्हाला टेक्निकल जर माहिती नसेल, टेलिग्राम चॅनल जॉईन, टेलिग्राम म्हणतो आपले, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, लर्न वेबिनार सिरीजची, शिकून घ्या सगळ्या गोष्टी. पण ज्यांना माहिती आहे त्यांना जस्ट सांगतोय, स्विंग लोच्या खाली माझा स्टॉप लॉस असणार ideally. So in this case हा जो स्टॉप लॉसचा जो झोन आहे माझा, ओके, जो पण असेल, जे पण तो अमाऊंट असेल, त्याच्या अगेन्स्टमध्ये जर मला टार्गेट ह्याचा किमान दुपटीचा दिसत असेल तरच मी ह्या पोर्टफोलिओमध्ये मी ट्रेड घेणार, नाहीतर मी घेणार नाही. सो रिस्क टू रिवॉर्ड खूपच महत्वाचा आहे ह्याच्यामध्ये. सो रिस्क टू रिवॉर्ड आपला R to R जो रेशिओ जो आहे तो पहिले डिफाईन करा की तुम्ही काय ठेवणार आहे. नेक्स्ट आपल्याला आता गोष्ट बघायची आहे ते म्हणजे R to R नंतर काय बघणार आपण, आपण बघणार आहोत की आपली ह्या स्ट्रॅटेजीची प्रोबॅबिलिटी काय आहे. आयडियली लोक बॅक टेस्ट करतात, मी म्हणा तुम्ही फ्रंट टेस्ट करा. आता मला फ्रंट टेस्ट करायची गरज आहे कारण मी ऑलरेडी बरेचसे आयुष्यात बरेचसे स्ट्रॅटेजीज मी यूज केलेले आहेत. सो त्यातली वन ऑफ the strategy me use करतोय, त्यामुळे बेसिक परत तुम्हाला सांगतो की मोस्ट माय ऑलमोस्ट सगळ्या स्ट्रॅटेजीजमध्ये, मोस्ट ऑफ स्ट्रॅटेजीजमध्ये तो स्टॉक 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती असणं गरजेचंच आहे. ओके, तो स्टॉक मी आयडियली त्यांनी डिव्हिडंड देणं गरजेचंच आहे. Okay, so techno fundamental kind of trend आणि फंडामेंटलचा चेक झालेला आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही बेसिकली तुमचा अशी काही स्ट्रॅटेजी एक तुम्ही डिझाईन जेव्हा केलेली असेल आणि त्याचा स्ट्राईक रेट अंदाजे किती येतोय ते चेक करा. So in this case normally माझे स्ट्राईक रेट्स ह्याला घेऊन जर मी बघायला गेलो, याच्या जवळजवळ 70% माझा स्ट्राईक रेट आहे. Okay, so 1:2 risk to रिवॉर्डला जर 70% स्ट्राईक रेट असेल तर अमेझिंग आहे. अशी जर तुम्हाला स्ट्रॅटेजी मिळत असेल अमेझिंग आहे. जर तुमची स्ट्रॅटेजी नसेल तर फ्रंट टेस्टिंग करा, 100 ट्रेड छोटे कॅपिटल टेस्ट करा, त्याचा डेटा काय येतोय तो बघा आणि मग ती स्ट्रॅटेजी वापरा. ओके, सो पण हे तुमच्याकडे दोन क्रायटेरिया असणं गरजेचं आहे. आणि ऑफकोर्स ह्याच्यानंतर तुम्हाला डिफाईन करायची की तुमची एक्झॅक्ट स्ट्रॅटेजी काय. सो स्ट्रॅटेजी पोर्शन जो असणार तुमचा, तो स्ट्रॅटेजी तुम्ही क्लिअर कट तुम्ही डिफाईन करणार आहे की मी स्ट्रॅटेजी काय करणार आहे. आता स्ट्रॅटेजीमध्ये परत ह्याच्यामध्ये आलं की मी किती पोझिशन्स क्रिएट करणार आहे. ओके, पोझिशन सो स्ट्रॅटेजीमध्ये पहिले ना पोझिशन्स किती असणार आहे, सिंगल पोझिशन ॲब्सोल्युटली नाही, दोन पोझिशन मे बी, पण आयडली माझ्या पोर्टफोलिओमध्ये मी डिसाईड केलंय की फक्त मी 5 positions at any point of time या घर खर्च पोर्टफोलिओमध्ये 5 पोझिशन्सच्या वरती नसणार, सो 5 पोझिशनचा पोर्टफोलिओ असणार आहे. म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ डिव्हर्सिफाईड का नाही, 10 का नाही? कारण मला मंथली पे आउट पाहिजे, राईट? सो मला एकदम ॲक्युरेसी वाले शेअर्समध्ये ट्रेड करायचे, जेणेकरून फटकन ते मला एक 2 ते 3 दिवसामध्ये मला पाहिजे तसा रिझल्ट देतील. आणि त्यासाठी मी जेवढं कमी स्टॉक्समध्ये काम करेन तेवढं चांगलं. कारण जास्त स्टॉक्समध्ये काम केलं तर आपण म्हणणार, अरे यार जाऊन दे ना, अजून पोझिशन आहेत ना, आपल्याकडे अजून पैसा आहे, आपण करू शकतो, थोडीशी बेशिस्ती करू शकतो. पण इकडे सिन्स मला मंथली विड्रॉल पाहिजे माझ्या अकाउंटला घेऊन, तर इन this case me 5 positions ideally create करणार. सो तुम्ही डिफाईन करा की तुम्हाला स्वतःचे पोझिशन्स तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किती क्रिएट करायचे ते तुम्ही स्वतः डिसाईड करायचं. ओके, सो पोझिशन्स डिफाईन करा. त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा की स्ट्रॅटेजी काय असणार आहे. स्ट्रॅटेजी ऑफकोर्स या स्ट्रॅटेजी पोर्शनच आहे, पण याच्यामध्ये फर्दर तुम्ही डिसाईड करणार की तुम्ही डिप बाय करणार की ब्रेकआउट करणार. ओके, पडणाऱ्या शेअरमध्ये बाय करणार की ब्रेकआउटमध्ये बाय करणार. सो इन this case मी जर दोघांनी दिलेलं आहे की मला डार्वास बॉक्स पण यूज करायचं आहे, मला चॅनल पट्टी पण यूज करायचं आहे, मला 9 EMA पण यूज करायचं आहे, मला इतर काय महत्वाचे क्रिटिकल सपोर्ट लेवल्स आहेत, सप्लाय झोनचे लेवल्स आहेत, ओके, शिफ्ट ऑफ स्ट्रक्चरचे जे लेवल्स आहेत ते सगळे वापरायचे. सो इन this case me dip bye आणि ब्रेकआउट हे दोन्ही पण स्ट्रॅटेजीज मी याच्यामध्ये ट्रेड करणार. ओके, आणि फायनली मग तुम्ही फर्दर तुमची फाईन ट्यून एक्झॅक्ट स्ट्रॅटेजी लिहून काढू शकता की मला व्हॉल्यूम ब्रेकआउट पाहिजे, माझे मिनिमम त्याचे कन्सल्टेशन एवढा पिरियडचा पाहिजे. ओके, मला जर तुम्ही RSI असं काही गोष्टी बघत असाल तर तो काय आहे ते लिहा. सो अशा प्रकारे हा तुमचं स्ट्रॅटेजी पोर्शनमध्ये किती पोझिशन्स, ओके, डिप बाय की ब्रेकआउट, एक्झॅक्ट डिटेलमध्ये स्ट्रॅटेजीचं लिहिणं, ओके, हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे तुमचा ॲज ऑफ नाव तुमची गाडी पैसे कमवण्याची जी मशीन जी आहे ती आता तुमची रेडी झालेली आहे, राईट? आता इन this केस परत एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. लास्ट जस्ट अजून एक 3-4 मिनिटं डिस्कस करा, कारण हा पोर्शन खूप महत्वाचा आहे. एनिवेज तुम्हाला काय पण क्वेश्चन असेल या व्हिडिओ रिलेटेड कमेंट्समध्ये जरूर टाका. सो कुठलाही ज्या धंदेवाला, कारण हा धंदा आहे, राईट, बिझनेस आहे आपण जो करतोय एका पोर्टफोलिओमध्ये, कुठलाही धंदेवाला ना लगेच आपल्या गल्ल्यातून पैसा काढत नाही. नवीन कुठला धंदा सुरू करतो त्यात लगेच पैसा काढत नाही, त्याला पहिलं वाढायला देतो. Okay, so in this case मी काय ठरवलं आहे की सिन्स माझी आता सध्या 20,000 सुरू करून महिन्याला पैसे 20% जरी मिळाले, which is very difficult, पण ते सांगतोय 20% जरी मिळाले 4,000 रुपयात काय होणार आहे माझं सध्या घर खर्च नाही होणार आहे, राईट? सो मी पहिला डिसाईड केलेलं आहे की येणारे किमान 3 वर्ष किंवा या पोर्टफोलिओचा बेस कॅपिटल 1 CR cross होईपर्यंत. सो काय मी म्हणतोय लक्षात ठेवा, ते तुम्हाला नोट करणं गरजेचं आहे. कधी या पैसे विड्रॉ करायला सुरू करणार मी, तर मी पैसे तेव्हा विड्रॉ करणार जेव्हा माझा एक तर माझा बेस कॅपिटल, कारण मी सिप करतोय, राईट, परत परत सारखं दर महिन्याला कॅपिटल ऍड करतोय, त्यासाठी जेव्हा माझा बेस कॅपिटल किमान 1 CR तरी ह्या अकाउंटचा क्रॉस होईल, ओके, किंवा मिनिमम 3 इयर्स तरी या पोर्टफोलिओला झालं पाहिजे, ऑलराईट, तेव्हा मी जाऊन ह्या पोर्टफोलिओमधनं कॅश विड्रॉ करायला सुरू करणार. कारण 1 कोटीचा कॅपिटल झालेला असेल, ओके, 1 कोटीवरचा समजा 10% जरी मला मिळाले, महिन्याचे 3% जरी मिळाले तर महिन्याचे 3 लाख रुपये झाले, आहे की नाही? घर खर्चाची व्हॅल्यू आहे की नाही? हे एक डुएबल गोष्ट आहे. पण 1 लाखावरती 3% म्हणजे झाले की 3,000त काय होणार? काही होणार नाही. सो त्यापेक्षा तो पैशाला तिकडेच राहून दे पोर्टफोलिओमध्ये, तो पण विड्रॉ करायचा नाही. सो ह्याला म्हणतो आपण deferred withdrawal. So 0 to 3 years, आणि त्यामध्ये तुम्ही पण टाका की what ever 3 years ठेवा, 5 इयर्स ठेवा आणि कॅपिटल रिक्वायरमेंट. जेव्हा ह्या दोन्ही कॅपिटल रिक्वायरमेंट माझ्या मीट होतील, ओके, this plus this, या दोन्ही कॅपिटल माझे रिक्वायरमेंट मीट होतील, त्याच्यानंतर मी ते पैसे माझ्या अकाउंटमध्ये विड्रॉ करायला मंथली बेसिसवरती प्रॉफिट जो पण होईल त्याचे 100% प्रॉफिट्स मी विड्रॉ करायला मी सुरू करणार. आता हा झाला तुमचा एक परफेक्ट बिझनेस प्लॅन. कशाला? तुमच्या घर खर्च पोर्टफोलिओ नावाच्या कंपनीला घेऊन. सो मित्रांनो, I hope तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल की बरेच लोकांना प्रश्न असेल की महेश, तू एवढे पोर्टफोलिओज काय आहेत तुझ्याकडे? कारण माझ्यासाठी ही प्रत्येक एक कंपनी आहे ज्याचा मी मालक आहे आणि या प्रत्येक कंपनीचा एक ऑब्जेक्टिव्ह आहे, या प्रत्येक कंपनीचं एक मनी मॅनेजमेंट आहे, या प्रत्येक कंपनीमध्ये वापरण्यात गेली जाणारी स्ट्रॅटजी वेगळी आहे, या प्रत्येक कंपनीमधनं कॅश फ्लो जो मला मिळणार त्याची स्ट्रॅटजी वेगळी आहे. सो ह्यामुळे हे वेगवेगळ्या स्टाईल ऑफ पोर्टफोलिओज, ओके, वेगवेगळ्या ब्रोकर्समध्ये क्रिएट करतो, कारण खिचडी व्हायला नको, क्लिअर कट विजन मिळतं. मग डेटा ट्रॅकिंगसाठी आणि इतर जे गोष्टी आहेत, जसं पेढी पोर्टफोलिओ, सगळ्या ह्या गोष्टी मला आरामात नीटपणे मला ट्रॅक करता येतात. ओके, नाहीतर सगळं टोटल कन्फ्युजन होईल. डिव्हिडंड पोर्टफोलिओ एक्झाम्पल, आता सध्या 74,000 रुपयाला आहे. आता सोफार पहिला डिव्हिडंड 16 रुपयाचा डिसेंबरमध्ये आलेला आहे आणि काय एक्सपेक्टेड आहे. So again clear cut tracking आपल्याला ह्याच्यामध्ये मिळते. ऑलराईट, सो मित्रांनो, एनिवेज या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की तुम्ही कमेंट करा. पहिली गोष्ट तर की तुमचा घर खर्च तुम्हाला मंथली किती पाहिजे, ओके, कमेंट करा. मला जर विचारला ॲज ऑफ नाव मला माझा मंथली घर खर्च जर मला काढायचा असेल तर मला ॲक्च्युली 3 लाख रुपये दर महिन्याला लागणार आहे. सो माझा पर्सनल टार्गेट तो आहे, म्हणून मी 1 CR वरती इव्हन 3% मिळायला लागले तर मी खुश होईन 3 वर्षानंतर. सो तुमचा घर खर्च टार्गेट किती आहे, किती मंथली तुम्हाला विड्रॉ करायचं आहे, ऑन that basis तुम्ही तुमचं कॅपिटलचं उत्तर येईल. 3%ला त्याला मग जो पण तुमचा असेल, समजा तुम्हाला 30,000 रुपये काढायचं असेल तर 10 लाखाचा तुमचा कॅपिटल झाल्याशिवाय विड्रॉ करायचा नाही. ओके, जर तुमचा घर खर्च 1 लाख रुपयाचा असेल तर तुमचा इन that case capital जवळजवळ 30 लाखाचा असला पाहिजे, तर तुम्हाला 1 लाख महिन्याला विड्रॉ करायला मिळेल. ओके, सो म्हणून सांगतोय, पहिलं तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका की तुमचा घर खर्च किती महिन्याला असला पाहिजे? पहिला कमेंटमध्ये लगेच टाका. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जर तुम्हाला शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये सध्या तरी ह्या सेम कोर्स शिकायला मिळतोय तर शिकून घ्या, जो इन फ्युचर पेड होणार आहे. ओके, पण सध्या तरी फ्री आहे, एन्जॉय करा. आणि म्युच्युअल फंडसाठी इंटरेस्टचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.